नमस्कार माय युट्यूब फॅमिली, तर cidco लॉटरीबद्दल एक अपडेट येत आहे, ती म्हणजे आता लवकरच जाहीर होणार आहे cidco घरांच्या किमती. सोडतीसाठी नोंदणी प्रक्रिया सुरू होऊन 1.5 महिना झाला तरी सिडकोने घरांच्या किमती जाहीर केलेल्या नाहीत. त्यामुळे अर्जदारांमध्ये काहीशी नाराजी दिसून येत आहे. ही नाराजी नोंदणी प्रक्रियेनंतर दूर होऊ शकते, कारण 11 डिसेंबरला नोंदणी प्रक्रिया संपल्यानंतर दुसऱ्याच दिवशी 12 डिसेंबरला cidco घरांच्या किमती जाहीर करणार आहे. cidco घरासाठी नोंदणी प्रक्रिया सध्या सुरू आहे. नोंदणीची मुदत 10 नोव्हेंबरला संपणार होती. अर्जदारांचा जास्तीत जास्त प्रतिसाद मिळावा यासाठी मुदतवाढ वाढवण्यात आली आहे. आता 11 डिसेंबरपर्यंत नोंदणी करता येणार आहे. आत्तापर्यंत त्या घरासाठी 95,000 इच्छुकांनी नोंदणी केली आहे. मात्र घरांच्या किमती सिडकोने जाहीर न केल्याने अर्जदारांमध्ये नाराजी आहे. किमती कधी जाहीर होणार याची उत्सुकता आता संपली असून अर्ज प्रक्रिया संपल्यानंतर म्हणजेच 11 डिसेंबरला अर्ज प्रक्रिया संपल्यानंतर 12 डिसेंबरला घरांच्या किमती जाहीर केल्या जातील असे सिडकोकडून सांगण्यात आले आहे. तर कोणत्या ठिकाणी किती घरं आहेत हे आपण पाहून घेऊया. खारघर रेल्वे स्थानक येथे 1803, खारघर बस आगार येथे 1700 आणि खारघर बस टर्मिनल्स येथे 340 घरे आहेत. पनवेल बस टर्मिनल्स येथे 172, कळंबोली बस आगार येथे 1360, वाशी ट्रक टर्मिनल्स येथे 3131, khandeshwar railway स्थानक येथे 1470, Mansarovar स्टेशन टर्मिनल येथे 840, ulwe kharkopar sector 16 अ येथे 2113, ulwe kharkopar sector 16 येथे 288 इतकी घरे आहेत. सो आता घरांच्या किमतीची प्रतीक्षा लवकरच संपेल आणि सिडकोचे ज्या घराच्या किमती आहेत ते लवकरच जाहीर केल्या जातील. तर हीच अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.